नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jijausaravkendra या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजपासून आपण बघणार आहोत भारतीय रेल्वे भरती N T P C दोन हजार चोवीस संदर्भात काही महत्त्वपूर्ण प्रश्नांचा सराव. प्रश्नसंच एक यामध्ये आपण काही सोपे पण बेसिक असे प्रश्न पाहणार आहोत, जे की railway भरतीची परीक्षा जर आपण देणार आहोत तर ह्या प्रश्नांची उत्तरे आपण स आपण सर्वांना माहीत असणे आवश्यकच आहे. तर चला तर मग वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न, भारतीय रेल्वेची स्थापना कधी झाली? पर्याय आहेत अ अठराशे पन्नास, ब अठराशे त्रेपन्न, क अठराशे साठ, ड अठराशे सत्तर. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब अठराशे त्रेपन्न. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतात रेल्वेची स्थापना सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी झाली. पहिली मु railway मुंबईच्या बोरीबंदर स्टेशनपासून ठाण्यापर्यंत धावण्यात आली. प्रश्न दुसरा, भारतीय रेल्वेमध्ये सर्वात मोठे railway क्षेत्र कोणते? पर्याय आहेत अ उत्तर railway, ब दक्षिण railway, क पश्चिम railway, ड पूर्व railway. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ उत्तर railway. हा railway विभाग भारतातील सर्वात मोठा railway विभाग आहे. याचे नेटवर्क सुमारे सहा हजार आठशे सात किलोमीटर एवढे लांब आहे. तर उत्तर पूर्व railway विभाग हा भारतातील सर्वात लहान railway विभाग आहे. प्रश्न तिसरा, भारतीय रेल्वेने मॅग्लेव ट्रेनसाठी कोणत्या शहरात योजना तयार केली आहे? पर्याय आहेत अ मुंबई, ब बंगलोर, क दिल्ली, ड कोलकाता. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ मुंबई. या ठिकाणी भारताने मॅग्लेव ट्रेनसाठी योजना तयार केली आहे. मॅग्लेव ट्रेन म्हणजे मॅग्नेटिक लेव्हिटेशन तंत्रज्ञानावर चालणारी ट्रेन, ज्याचा रोलिंग स्टॉक हा चाकांवर फिरण्याऐवजी इलेक्ट्रिक चुंबकाद्वारे उत्सर्जित केला जातो. प्रश्न चौथा, भारतीय रेल्वेचा कोणता विभाग प्लॅटफॉर्म आणि ट्रॅक यांच्यातील अंतर नियंत्रित करतो? पर्याय आहेत अ railway विभाग, ब सिग्नलिंग विभाग, क वेस्टर्न railway, ड मेंटेनन्स विभाग. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब सिग्नलिंग विभाग. प्रश्न पाचवा, भारतीय रेल्वेने दोन हजार वीसमध्ये किती किलोमीटर railway नेटवर्क विस्तारले? पर्याय आहेत अ एक हजार किलोमीटर, ब दोन हजार किलोमीटर, क तीन हजार किलोमीटर, ड चार हजार किलोमीटर. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब दोन हजार किलोमीटर. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार वीस म्हणजेच कोरोनाचा काळ होता, त्यावेळेस भा भा देखील भारताने दोन हजार किलोमीटर एवढे railway नेटवर्क विस्तारले. यावेळेस बऱ्याच देशांची अर्थव्यवस्थाही ढासळली होती. प्रश्न सहावा, railway स्टेशनवर पार्सल विभाग कशासाठी वापरला जातो? अ सामान आणि पार्सलची सेवा, ब इंधन भराई, क प्रवाशांची माहिती, ड खाद्यपदार्थांचे वितरण. आणि योग्य प उत्तर आहे पर्याय अ सामान आणि पार्सलची सेवा.
प्रश्न आठवा, डिजिटल इंडिया योजनेअंतर्गत भारतीय रेल्वेने कोणता इंटेलिजंट ट्रॅकिंग सिस्टम सुरू केले? पर्याय आहेत अ यू टी एस, ब I R C T C, क जी पी एस, क ड आर एफ आय डी. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ड R F I D. R F I D म्हणजेच रेडिओ रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन. हा एक प्रकारचा टॅग असतो जो की रेल्वेच्या डब्यांना दिला जातो. प्रश्न नववा, railway क्रॉसिंगसाठी सिग्नल प्रणाली किती प्रकारची असते? पर्याय आहेत अ एक, ब दोन, क तीन, ड चार. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ड चार. railway क्रॉसिंगसाठी चार प्रकारची सिग्नल प्रणाली असते. पहिली मॅन्युअल सिग्नल प्रणाली, दुसरी स्वयंचलित सिग्नल प्रणाली, तिसरी सिग्नल गेट्स आणि चौथे अत्याधुनिक सिग्नल प्रणाली म्हणजेच आधुनिक सिग्नल प्रणाली. प्रश्न नववा, खालीलपैकी railway इंटिग्रेटेड प्लॅटफॉर्मवरील इन्फ्रास्ट्रक्चर संबंधित योजनेचे उत्तम उदाहरण कोणते आहे? पर्याय आहेत अ सारथी, ब वंदे भारत, क railway इन्फ्रा, ड ई railway. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क railway इन्फ्रा हे railway इंटिग्रेटेड प्लॅटफॉर्मवरील इन्फ्रास्ट्रक्चर संबंधित योजनेचे उत्तम उदाहरण आहे. प्रश्न दहावा, भारतीय रेल्वेचा कितवा विभाग राष्ट्रीय कंपनी म्हणून कार्यरत आहे? पर्याय आहेत अ ब पाच, ब सहा, क आठ, ड बारा. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब सहा. भारतीय रेल्वेचा सहावा विभाग राष्ट्रीय कंपनी म्हणून कार्यरत आहे. या कंपनीलाच railway कॉर्पोरेशन लिमिटेड नाव देण्यात आले आहे. प्रश्न अकरावा, railway स्टेशनवर सकाळी दहा वाजता प्रस्थान करणारी ट्रेन हा ही सूचना कुठल्या संकेताने दिली जाते? पर्याय आहेत अ ग्रीन सिग्नल, ब फ्लॅशिंग येलो, क रेड सिग्नल, ड ब्लू लाईट. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ ग्रीन सिग्नल. railway स्टेशनवर सकाळी दहा वाजता प्रस्थान करणारी ट्रेन ही सूचना ग्रीन सिग्नल या संकेताने दिली जाते. प्रश्न बारावा, भारतीय रेल्वेच्या कोणत्या विभागात एकूण अडुसष्ट स्थाने आहेत? पर्याय आहेत अ उत्तर मध्य railway, ब दक्षिण मध्य railway, क पश्चिम मध्य railway, ड पूर्व मध्य railway. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ड पूर्व मध्य railway. भारतीय या railway विभागात एकूण अडुसष्ट स्थाने आहेत.
प्रश्न तेरावा, railway मार्गांचे विद्युतायन कधी सुरू झाले? पर्याय आहेत अ एकोणीसशे पंचवीस, ब एकोणीसशे पंचावन्न, क एकोणीसशे सत्तर, ड एकोणीसशे पंच्याऐंशी. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ एकोणीसशे पंचवीस. भारतात पहिली विद्युत railway तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस रोजी मुंबई ते ठाणे या मार्गावर सुरू करण्यात आली. प्रश्न चौदावा, railway ट्रॅकच्या दुरुस्तीचे काम कोणत्या विभागात केले जाते? पर्याय आहेत अ वेअरहाऊस, ब ऑपरेशन्स, क इन्फ्रास्ट्रक्चर, ड मेंटेनन्स. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ड मेंटेनन्स या विभागात railway ट्रॅकच्या दुरुस्तीचे काम केले जाते. प्रश्न पंधरावा, भारतीय रेल्वेच्या कोणत्या railway ने जलद येण्याचे रेकॉर्ड स्थापित केले आहे? पर्याय आहेत अ शताब्दी एक्सप्रेस, ब दुरंतो एक्सप्रेस, क स्वर्ण शताब्दी, ड वंदे भारत. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ड वंदे भारत. वंदे भारत या एक्सप्रेसची सुरुवात भारतात पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला झाली आणि पहिली वंदे भारत एक्सप्रेस दिल्ली ते वाराणसी या ठिकाणी धावण्यात आली. या रेल्वेचा स्पीड एकशे तीस किमी प्रति तास एवढा होता. प्रश्न सोळावा, railway बूट म्हणजे काय? पर्याय आहेत अ ट्रॅकच्या तपासणीसाठी वापरले जाते, ब प्रवाशांसाठी सुरक्षा उपकरण, क ट्रेनमध्ये असलेला विशेष बूट आणि ड railway स्टेशनवर स्थित दुकान. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ ट्रॅकच्या तपासणीसाठी वापरले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, railway बूट म्हणजे पायात घालण्याचे बूट नसून व्हिडिओमध्ये दाखवलेल्या चित्राप्रमाणे हे उपकरण ट्रॅकच्या तपासणीसाठी वापरले जाते. प्रश्न सतरावा, परिचारिका या शब्दाचा भारतीय रेल्वेच्या संदर्भात काय अर्थ आहे? पर्याय आहेत अ ट्रेन चालक, ब ट्रॅकमॅन, क ट्रॅ ट्रेनमध्ये प्रवाशांची देखरेख करणारी व्यक्ती, ड सुरक्षा अधिकारी. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क ट्रेनमध्ये प्रवाशांची देखरेख करणारी व्यक्ती. प्रश्न अठरावा, भारतीय रेल्वेचे सु प्रवासी सुरक्षासाठी कोणते संकेत असतात? अ ग्रीन सिग्नल, ब रेड सिग्नल, क येलो सिग्नल, ड तिन्ही पर्याय बरोबर. आणि योग्य उत्तर आहे ड तिन्ही पर्याय बरोबर. प्रश्न एकोणीसावा, दुरंतो एक्सप्रेस रेल्वेचे उद्घाटन कधी झाले? पर्याय आहेत अ दोन हजार सात, ब दोन हजार आठ, क दोन हजार नऊ, ड दोन हजार दहा. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क दोन हजार नऊ. भारतात दुरं एक ऑक्टोबर दोन हजार नऊ रोजी दुरंतो एक्सप्रेसची सुरुवात झाली. ही railway कोलकाता ते दिल्ली या ठिकाणी सुरू करण्यात आली.
प्रश्न विसावा, भारतीय railway चे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? पर्याय आहेत अ मुंबई, ब दिल्ली, क कोलकाता, ड चेन्नई. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब दिल्ली या ठिकाणी भारतीय railway चे मुख्यालय आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पाहिण्या पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय.